नमस्कार मित्रांनो, मी सुधीर तळेकर Tech Corner या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत अनुदान देण्याची घोषणा राज्य शासनाने केली आहे. त्याचा शासन निर्णय 29 जुलै रोजी काढण्यात आला. त्यामध्ये एका शेतकऱ्याला 2 हेक्टरसाठी 10,000 रुपये तर 20 गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्र असेल तर किमान 1,000 रुपये त्यामध्ये मिळणार आहेत. त्यामध्ये पात्र शेतकरी कोण असणार आहेत तर ज्या शेतकऱ्यांनी 2023मध्ये ई पीक पाहणी ॲप किंवा पोर्टलद्वारे नोंदणी केली आहे असे शेतकरी पात्र ठरणार आहेत. त्यामुळं आता या अनुदानाची जी काही कार्यवाही आहे ती सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, याचा जो काही GR आहे तो आपण एकदा GR बघून घेऊ नेमकं काय आलेलं आहे. तर मित्रांनो, हा अशा प्रकारचा GR आहे. यामध्ये तुम्हाला वरती दिनांक दिसत आहे 8 ऑगस्ट 2024 रोजी. त्यामध्ये विषय दिलेला आहे. आपण या GRमध्ये विषय काय आहे तो एकदा बघून घेऊया. सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत हा विषय आहे. तर खाली इथे बघू शकता तुम्ही, उपरोक्त विषयाबाबत संदर्भाधीन शासन निर्णयान्वये राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरणाच्या म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून होणार आहे. त्या अनुषंगाने अनुज्ञेय अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधित माहितीचा वापर करण्यासाठी त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा खाली इथे नमुना दिलेला आहे. आता हे ना हरकत पत्र आहे, हे तुम्हाला जोडून तुमचे जे कोणी कृषी सहाय्यक असेल तुमच्या एरियामध्ये त्यांना हे द्यायचं आहे. तर हा कशा प्रकारे संमतीपत्र आहे ते एकदा बघून घेऊया. तर हे संमतीपत्र तुम्ही हे मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही तिथे डाउनलोड करू शकता. तर हे संमतीपत्र आहे, यामध्ये दिलेलं आहे सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या कृषी व कृषी विभागाच्या अन्य योजनांतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खाली सही करणार या संमतीपत्राद्वारे माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्या आधारे बायोमेट्रिक आणि किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळवायच्या लाभासाठी आधार अधिनियम 2006 नुसार संमती देत आहे. माझ्या आधार संबंधित माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटविण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो. आता हे जे संमतीपत्र याला डाउनलोड करायचे, तुम्ही याची प्रिंट काढायची आहे.
प्रिंट काढल्याच्या नंतर या ठिकाणी जिल्हा आहे, त्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुमचा जो काही जिल्हा आहे तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर समोर तालुका जो असेल तुमचा तो तालुका टाकायचा आहे. त्याच्यानंतर गाव आणि पुढे खाली इथे शेतकऱ्याचे संपूर्ण नाव आधार कार्डनुसार मराठीत आणि इंग्रजीमध्ये. तर इथे पहिले नाव या ठिकाणी जो कोणी शेतकरी आहे त्या शेतकऱ्याचं आधार कार्डवरती मराठीमध्ये जसं नाव आहे तसं टाकायचे. त्याच्यानंतर मधलं नाव आणि आडनाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर खाली फर्स्ट नेम या ठिकाणी तुमच्या आधार कार्डवरती इंग्लिशमध्ये जसं नाव आहे तसंच टाकायचं आहे. स्पेलिंग वगैरे सगळं व्यवस्थित बरोबर टाकायचे आहे. त्याच्यानंतर इथे मिडल नेम वडिलांचं नाव टाकायचं आहे शेतकऱ्याचे जे असेल ते. त्याच्यानंतर आडनाव टाकायचं आहे सरनेम या ठिकाणी. त्याच्यानंतर इथे आधार क्रमांक इंग्रजीमधून असं दिलेलं आहे. तर आधार क्रमांक जो आहे ते 12 अंक ते व्यवस्थित तुम्हाला ह्या चौकोनी बॉक्समध्ये टाकायचे आहेत. त्याच्यानंतर इथे खाली शेतकऱ्याचा मोबाईल क्रमांक जो असेल तो टाकायचा आहे आणि खाली दिनांक टाकून खाली इकडे अर्जदाराची सही व नाव या ठिकाणी अर्जदार सही करत असेल तर सही किंवा अंगठा असेल तर अंगठा करायचा आहे आणि त्याचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथे खाली संबंधित कृषी सहाय्यकाचे संपूर्ण नावासह स्वाक्षरी व दिनांक या ठिकाणी हा जे काही संमतीपत्र आहे हे तुम्हाला तुमच्या क्षेत्रामधील एरियामधले जे कोणी कृषी सहाय्यक आहे त्यांच्याकडे हे जमा करायचं आहे. त्यांची इथे सही व दिनांक घ्यायचा आहे. जर खाते सामायिक असेल तर काय करायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला इथे खाली तिसरा जो अर्ज आहे ना हरकतपत्र याची प्रिंट काढायची आहे आणि या ठिकाणी सामायिक खातेदार ना हरकतपत्र आहे तर याची प्रिंट काढून तुम्हाला याच्यावरची माहिती भरायची आहे. तर या ठिकाणी काय दिलेलं आहे एकदा बघूया. सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या योजनेचा आम्हाला लाभ घ्यावायचा आहे. आम्ही जिल्हा जो आहे तुमचा तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर तालुका आणि गाव टाकायचं आहे. मधील संयुक्त खाते क्रमांक तुमचे जे कोणी जॉईंट अकाउंट असेल त्यापैकी एक जणाचा इथे खाते क्रमांक टाकायचा आहे. जे हिस्सेदार आहोत आम्हाला अनन्य असणाऱ्या लाभाची रक्कम ही आम्ही सर्व संमतीने आमच्यातील सहहिस्सेदार असलेल्या खालील खातेदार यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यास संबंधित आहोत. म्हणजे तुमचं जरी जॉईंट खातं असेल तर त्याची जे काही रक्कम आहे ती फक्त एकाच जणाच्या खात्यामध्ये येणार आहे. तर तुम्हाला ज्याच्या खात्यामध्ये ही रक्कम पाहिजे त्याचं नाव इथे टाकायचं आहे. श्री किंवा श्रीमती जे खातेदार आहे त्यांचं संपूर्ण नाव टाकायचं आहे पहिल्या ठिकाणी मराठीमध्ये. त्याच्यानंतर तेच नाव तुम्हाला इंग्लिशमध्ये खाली टाकायचं आहे. त्याच्यानंतर खातेदार आधार क्रमांक इंग्रजीमध्ये जे काही खातेदाराचं वरचं जेचं नाव तुम्ही टाकलेलं आहे त्यांचाच आधार क्रमांक खालच्या चौकोनी बॉक्समध्ये टाकायचा आहे. त्याच्यानंतर खातेदार मोबाईल क्रमांक या ठिकाणी जो कोणता खातेदार तुम्ही वरती दिलेला आहे त्याचा इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. आणि तुम्ही जे कोणी खातेदार आहात त्यांच्या नावे तुम्हाला खाली जे इथे अनुक्रमांक 1 2 3 4 दिलेलं आहे या ठिकाणी खातेदाराचे नाव कॉलममध्ये तुम्ही जेवढे कोण खातेदार असाल त्यांचं नाव टाकायचं आहे. पुढे त्यांची संमतीबाबत सही किंवा अंगठा घ्यायचा आहे. तर आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे पूर्ण फिलअप केल्याच्या नंतर भरल्याच्या नंतर संबंधित कृषी सहाय्यकाचे जे कोणी असेल तुमच्या परिक्षेत्रामधला त्याच्याकडे हे जमा करायचं आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही कापूस व सोयाबीन अनुदानासाठी हे जे काही संमतीपत्र आहे, ना हरकत पत्र आहे, हे तुम्ही तुमच्या क्षेत्रामधील कृषी सहाय्यकाकडे जमा करायचं आहे. त्याच्यानंतर थोड्या दिवसांनी ही अमाऊंट जी आहे ती तुमच्या खात्यामध्ये यायला सुरुवात होईल. परंतु मित्रांनो, येथे यांनी सरळ सरळ सांगितले आहे की डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर होणार आहे. म्हणजे तुमच्या बँक अकाउंटला जर आधार लिंक असेल तर हे सगळी प्रोसेस आधारच्या माध्यमातून होते. त्यामुळे तुमच्या बँक अकाउंटला आधार लिंक असणं अत्यंत गरजेचं आहे. तर तुम्ही अगोदर खात्री करून घ्यायची की तुमच्या बँक अकाउंटला आधार लिंक केलेली आहे की नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला तुमच्या कापूस आणि सोयाबीन अनुदानासाठी संमतीपत्र सादर करायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.